मित्रांनो, ही चढाई सुरू होते, पण या खेळाडूसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. समोर केवढं आव्हान आहे, पण जराही मनावर भीती नाहीये. याला म्हणतात लाल मातीचा हा जबरदस्त थरार. आणि या लाल मातीला एकदा आपण कपाळाला लावलं ना मित्रांनो, त्याच्यामधून जी ऊर्जा मिळते ना त्याचं त्राण वेगळंच असतं. त्याची ऊर्जा निश्चितच आपण आपल्या पॉईंट टेबलला पुढे सरकवण्यासाठी करत असतो. आणि दरम्यान एक नौका खेळाडू वाघजाई बुदरवाडी संघाकडून ज्याचं कौतुक आहे आणि जितकं कौतुक करावं तितकं कमीच आहे, कारण आता मात्र कौतुकाला खरा उतरणारा केदारनाथ आंबतखोलचा हा लाडका गुणवान खेळाडू म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं मित्रांनो, तोच आर्यन पुढे काढी द्यायला जबरदस्त टॅकल. नाद करायचा नाही मित्रांनो. ज्या खेळाडून घडशी सर आणि सचिनजी जंगम मधून प्रो कबड्डीच्या पटलावरती आपलं नाव कोरलं, तो खेळाडू इथं टॅकल करताना दिसतोय. दरम्यान पुन्हा एकदा आपण पाहतोय या ठिकाणी वाघजाई बुदरवाडी या संघाकडून छोटासा खेळाडू पण मोठ्या संघाविरुद्ध आपली कामगिरी जबरदस्त करताना मानलं पाहिजे वाघजाई कोकरे बुदरवाडी संघाला, कारण समोर एक महामुकाबल्यामध्ये ज्यांना आपण नेहमी पाहतो, ग्रँड फिनालेला ज्यांना आपण नेहमी पाहतो तो संघ आहे केदारनाथ आंबतखोल. आणि या केदारनाथ आंबतखोल कडून जर्सी क्रमांक 7 ज्याचं नाव आहे मिथिलेश गावडे. मित्रांनो, अप्रतिम चढाईनं प्रभावित करण्याचं काम करतो. त्याचं फुटवर्क कमालीचं आहे. हातांच्या साहाय्यानं गडी टिपण्यासाठी नेहमीच उत्सुक असणारा असा हा जर्सी क्रमांक 7 अतिशय जबरदस्त खेळीचं प्रदर्शन करणार आहे, पण तितक्याच ताकदीनं चांगला डिफेन्स काम करतोय. आणि आता मात्र मिथिलेशला गुण मिळत नाही, पॉईंट मिळणार नाहीये. आपल्या चमूमध्ये दाखल होतोय थर्ड रेडचा इशारा. जर्सी क्रमांक 11 ज्यानं दाखवून दिलंय पहिल्या चढाईमधून आपण एका मोठ्या खेळाडूला मैदानाच्या बाहेर गेलाय, हौसला बुलंद झालाय, ज्याला प्रेरित झालाय आणि निश्चितच त्याचा फायदा किती या 11 नंबर जर्सीला मिळतो पाहायचंय. दरम्यान मध्यफळीमधून आपण पाहतोय या ठिकाणी हलकीशी चूक होती, पण सावरला स्वतः तो मिथिलेश गावडे. आणि पुन्हा एकदा चढाईसाठी आता मात्र काउंटडाऊन सुरू झालेला आहे आणि निश्चितच याची चढाई मात्र जवळजवळ शेवटावर आपण पाहतोय आणि लगभग दमवलं गेलं आणि निश्चितच पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 11 आर्यन फुटक चढाईसाठी आहे. नवयुवक खेरशेत पाटलेवाडी आणि सुकाई मुरडव आपणासाठी हा पहिला पुकार असेल. आर्यन आर पारची लढाई असते ना त्यावेळेला मात्र मित्रांनो मोठं नाव ज्याचं असतं तो आर्यन बोनस विथ पॉईंट 2 गुणांची जबरदस्त कमाई करतोय. आणि आता मात्र गुणफलकावर आपण या ठिकाणी पाहतोय एक जबरदस्त बढत घेताना केदारनाथ आंबतखोलचा संघ. पण ज्या खेळाडूमध्ये खरंच या ठिकाणी या मातीमध्ये खेळण्याची क्षमता आहे, जर्सी क्रमांक 7 ज्याच्याकडून वाघजाईसाठी एक उत्तम दर्जाचा खेळ आपण पाहतोय, एक अव्वल दर्जाचा मोहरा गारद केला जातोय रुद्राक्षाच्या रूपानं. जर्सी क्रमांक 12 आउट. आणि आता मात्र एक जबरदस्त कामगिरी करण्यासाठी पुन्हा एकदा सज्ज होतोय तो जर्सी क्रमांक 7 मिथिलेश गावडे.
एक जबरदस्त आक्रमण असतं मिथिलेश गावडेच्या रूपानं, पण समोर मात्र एक डिफन्स चांगला आहे. एक नौका संघ आहे, पण वाघजाई कोकरे बुदरवाडी संघाला मानलं पाहिजे, ज्याच्यामध्ये मोठ्या खेळाडूंचा भरणा नाहीये. आतापर्यंत पाहतोय आपण वाघजाई कोकरेकडून उपसरपंच अंकुश दादा बुदरांसारखा एक गुणवान खेळाडू खेळत असायचा. ओंकार सारखा गुणवान खेळाडू आज संघामध्ये नाहीये, पण नवख्या खेळाडूंना खेळवलं जाते. मित्रांनो, हीच एक या लाल मातीची खासियत आहे. दरम्यान जर्सी क्रमांक 7 पुन्हा एकदा एक उत्तम दर्जाचा खेळ करण्यासाठी 3-2 अशी परिस्थिती असताना एक जबरदस्त कॉम्बिनेशन आपण पाहतोय. आशित आणि आबा याचं स्वराजच्या दिशेनं जोरदार आक्रमण केलं जातं आणि मित्रांनो पहा काय करतोय आणि निश्चितच या ठिकाणी अफलातून अशी रेड. या ठिकाणी अनिल दादांकडून स्वराजच्या उत्तम सुपर रेड साठी 100 रुपयाचं बक्षीस आणि पिंट्या दादा फुटक यांच्याकडून सुद्धा जो कोणी केदारनाथ क्रीडा मंडळाचा खेळाडू अर्थात चढाईपटू सुपर रेड लगावेल त्याच्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस जाहीर होत आहे. मात्र हा छोटासा कारनामा साबित करणारा गुणवान खेळाडू मोठ्या खेळाडू समवेत या ठिकाणी उत्तम दर्जाचा खेळ करताना मानलं पाहिजे मित्रांनो. एक छोटासा खेळाडू पण त्याची खेळण्याची क्षमता आणि आपल्या संघामध्ये या ठिकाणी दाखल होतो योग्य वेळी, पण थोडस दुर्लक्ष, नजरघाटी दुर्घटना घटी, कारण स्वराज मात्र चंचल आहे, चपळ आहे. या स्वराजने दाखवून दिले आणि ऑल आउटची चिंता या ठिकाणी निश्चितच भेडसावतीये ते वाघजाई कोकरे बुदर. थर्ड रेडचा इशारा करूया म्हणूनची परिस्थिती निर्माण होतीये ती वाघजाई कोकरे बुदरवाडीच्या संघाच्या दृष्टीने, कारण हा अंतिम खेळाडू आहे ज्यांना टच पॉईंट घेणं गरजेचं आहे. नुसतं बोनसवर भागणार नाही, ही मात्र एक मोठी चूक आहे. आबा सारखा खेळाडू अशी मोठी चूक करतो कशी, चुकीला माफी नाही. या ठिकाणी मात्र निश्चितच आव्हान जिवंत ठेवलं जातंय ते वाघजाई कोकरे बुदरवाडी संघाकडून. 8-3 अशी परिस्थिती. हो, आर्यन सारख्या मोठ्या खेळाडूला पकडायचं आहे, पण मोठ्या खेळाडूला पकडणं सोपं नसतं, त्यासाठी कसरत करावी लागते. संघाच्या दिशेने 11-3 अशी परिस्थिती निर्माण होते. 12-3 अशी परिस्थिती आपण गुणसंख्येमध्ये पाहतोय. दरम्यान पुन्हा एकदा एक चांगली चढाई करण्याच्या दृष्टीनं जर्सी क्रमांक 7 आपल्या मैदानामध्ये दाखल होतोय आणि आता मात्र आपण पाहणार आहोत तो केदारनाथ आंबतखोल कडून जर्सी क्रमांक 10 सार्थक पुरावणे. अप्रतिम पद्धतीने चढाईनं सर्व रसिकांची मन जिंकण्याचं काम करणारा यावेळी मात्र अँकल होल्ड लाजवाब. काय दोन खेळाडू तुटून पडलेत मित्रांनो. मैदानावर उद्याच्या सत्रामध्ये आपण पाहणार आहोत, तेव्हा सर्वांना आग्रहाची विनंती असेल, उद्याचे सामने कोणीही विसरायचं नाहीये. आपली उपस्थिती वेळेमध्ये दाखवायची आहे आणि दर्जेदार सामन्याचा आनंद आपण शेवटपर्यंत लुटायचा आहे. आता मात्र या ठिकाणी आपण पाहतोय वाघजाई कोकरे बुदरवाडीकडून या संघामध्ये थोडासा उंचीला जास्त असणारा, मित्रांनो मानलं पाहिजे वाघजाई कोकरे बुदरवाडीच्या अंकुशदादा बुदर यांना, ओंकार बुदर यांना एक चांगल्या प्रकारचा संघ आपल्या शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनेमध्ये दिलेला आहे. कारण नौका जरी संघ असला तरी फाईट करण्यामध्ये हुशार आहे, विरुद्ध संघाला झुंज देण्यामध्ये निश्चितच हुशार आहे. पण जो चॅलेंज स्वीकारतो, जो आव्हान स्वीकारतो तो सार्थक भुरावणे पुन्हा एकदा येतोय. या ठिकाणी पाहायचा एक रॅपिड जबरदस्त चालाकपूर्ण चाणाक्ष चपळ चेत्याप्रमाणे चढाई करणारा हा सार्थक. बघूया सक्सेस होतो का? थोडस लक्ष दुर्लक्ष झाला आणि या वेळेला मात्र सार्थकला पुन्हा एकदा पकड होते. एक चांगला गुणवान खेळाडू पुन्हा एकदा जकडला जातोय. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 7 चढाईसाठी असणार आहे. बघूया या ठिकाणी मिथिलेशच्या बाजूने आक्रमण वाढवलं जाते आणि निश्चितच या सामन्यामध्ये चुरस निर्माण केली जाते. एका मोठा संघाविरुद्ध 5-13 असा जरी पॉईंट टेबल असला तरी निश्चितच एक नौका संघ मात्र आव्हान उभं करताना आपण पाहतोय. या ठिकाणी मात्र आपल्या चमुकडे दाखल होताना सामना संपण्यासाठी शेवटची 5 मिनिटं बाकी असताना मिथिलेश गावडे, ज्याला चमत्कारिक खेळासाठी प्रसिद्ध असणारा, होम ग्राउंड वरती निश्चितच आपला कारनामा साबित करतो का पाहायचा आहे तो मिथिलेश गावडे. वाव, जबरदस्त चढाई आहे. बघूया मिथिलेशला जखडण्याचे सामर्थ्य या संपूर्ण डिफेन्स मध्ये होते का? आणि मित्रांनो ऍडव्हान्स जाऊन पकडणं, वाव, त्यांची स्तुती केली आणि या स्तुतीला खरा उतरला तो वाघजाई कोकरे बुदरवाडीचा संघ. विजेता स्थानिक संघ शिवशंकर कल्याण उद्या या मैदानावर दाखल होताना आपण पाहणार. थर्ड रेडचा इशारा, do or die, काहीतरी कर नाही तर मैदानाच्या बाहेरचा रस्ता. तर मित्रांनो अप्रतिम पद्धतीचा या ठिकाणी थरार चालू असताना जर्सी क्रमांक 7 आपल्यातला सर्वोत्कृष्ट कामगिरीचा खजाना या ठिकाणी दाखवावा लागणार आहे, आपल्यातलं सामर्थ्य दाखवावं लागणार आहे. जरी पॉवर कमी असली तरी आपल्यातला जबरदस्त या ठिकाणी कौशल्य दाखवायला एक जबरदस्त टॅकल करणारा गुणवान खेळाडू जागेवरती थांबवतोय. डबल थाईचा हा यशस्वी प्रयोग त्याच्याकडून केला जातोय. आणि आता मात्र आर्यन फुटक, आर्यनचं कौतुक मित्रांनो करणार आहे, कारण शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनेमध्ये राजशाही फायटर या संघामधून रजिस्टर झाला, या संघामधून खेळला आणि राधाकृष्ण क्रीडांगण ज्यानं गाजवलं आंबुतखोलचं नाव साता समुद्र पार नेलं, त्या आर्यनसाठी सर्वांना मित्रांनो जोरदार टाळ्या वाजवूया. वाव, काय खेळाडू ठरला होता मित्रांनो, आपण पाहिलं होतं, साक्षीदार होतो सुवर्ण क्षणांचे. आणि आता मात्र सामना संपण्यासाठी शेवटची 3 मिनिटे बाकी असताना, पण आज या खेळामध्ये ज्या खेळाडूने प्रभावित केला ना तो जर्सी क्रमांक 11 आतापर्यंत मात्र एका मोठ्या खेळाडूंना खऱ्या अर्थानं आपल्या बाजूने सामना वळवण्याची जादू ज्याच्या पावलामध्ये आहे असा हा जर्सी क्रमांक 11 वाघजाई बुदरवाडीकडून अप्रतिम खेळाचं प्रदर्शन करणारा हाच तो नखरा दाखवणारा जर्सी क्रमांक 11. आता मात्र आर्यन पुटक पुन्हा एकदा आपला जबरदस्त खेळ सादर करण्यासाठी, आपल्या खेळामध्ये दिवसेंदिवस बदल घडवण्यासाठी तयार होतोय तो आदरणीय कृष्णा पुटक म्हणजे किशोरदादा पुटक यांचा
एक जबरदस्त खेळाडू जो उभरता सितारा आहे, ज्याचं नाव उज्ज्वल आहे, ज्याचं भविष्य उज्ज्वल आहे, निश्चितच सुवर्ण अक्षरामध्ये नाव लिहिलं जातं ते केदारनाथ क्रीडा मंडळाचं. या खेळाडूचं भविष्य उज्ज्वल आहे. आता मात्र धीम्या गतीची चढाई, सामना संपण्यासाठी शेवटची 2 मिनिटे बाकी असताना पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 11 आंबतखोल चमूला या ठिकाणी निश्चितच आपलं चॅलेंज स्वीकारायला लावताना एक अप्रतिम पद्धतीची चढाई करावी लागणार आहे. पण आज वाघजाई कोकरे बुदरवाडी संघाला मानलं पाहिजे मित्रांनो, ज्यांनी एक नवखा संघ सादर केला, पण जो संघ भविष्यात सगळ्या संघांना चॅलेंज देणार, एक कडवं आव्हान उभं करणार असा एक दमदार संघ आहे वाघजाई बुदरवाडी. पण राज बांबाडेला, स्वराज बांबाडेला मानलं पाहिजे. थर्ड रेडचा इशारा झाला मित्रांनो, पण या स्वराज बांबाडेची चालाकी आपण पाहिली, डुबकी मारायचं, डुबकीचं खंडन केलं जात आहे आणि या ठिकाणी स्वराजची ही डुबकी होते. थर्ड रेडचा इशारा. 14-7 अशी परिस्थिती आहे. जर्सी क्रमांक 7 पुन्हा एकदा, पण ज्यांनी कडवी झुंज दिली आहे एका बाजूला मांडलं पाहिजे ते केदारनाथ आंबतखोल कडून आदरणीय राऊत गुरुजी, त्याचप्रमाणे या ठिकाणी रितेश दादा गुजर, विरुद्ध बाजूला ओंकार बुदर. मित्रांनो, अप्रतिम खेळ. 7-14 दुगण्या प्रवासानं जरी धावत असला, हो हो हो, या ठिकाणी आसिफ कदम, कार्याध्यक्ष संतोष दादा कदम यांचा सुपुत्र मात्र सामना संपण्यासाठी शेवटचं
1 मिनिट बाकी असताना आर्यन बुटक. 7-15 अशी परिस्थिती. अंतिम आणि तिसरा पुकार, नवयुवक खेरशेत बाटलेवाडी, आई सुकाई मुरडव, आपणासाठी अंतिम आणि तिसरा पुकार असेल. आपण खेळण्याच्या दृष्टीनं तयार राहायचंय. मैदानाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ दोन्ही संघ तयार असतील. आता मात्र चढाईसाठी आर्यन आणि आपल्या चमूमध्ये दाखल होतोय आणि आपण पाहतोय ज्या खेळाडूने या सामन्यामध्ये प्रभावित केलं तो जर्सी क्रमांक 11 आपल्या सामन्यामध्ये दाखल.